बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अटकेत असलेल्या आठ आरोपींविरोधात मकोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाईचा प्रस्ताव गुन्हे अन्वेषण विभागाने दिलेला आहे. मात्र खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचे नाव मकोकामध्ये घेण्यात आलेले नसल्याने अनेकजण आश्चर्य व्यक्त करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार आणि जयराम चांगे यांच्यावर संघटित गुन्हेगारी केल्याबद्दल मकोका दाखल करण्यात आलेला आहे. मात्र मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यावरती केवळ खंडणीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कराडचे नाव अपहरण तसेच खून प्रकरणात नसल्याने त्याच्यावर मकोका लावण्यात आलेला नाही. या सगळ्यावर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी उद्विग्न भावना व्यक्त केल्या आहेत. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी स्वतःला संपवून घेण्याचे विचार डोक्यात येत असल्याचे सांगितले. जर त्या आरोपीला खुनाच्या आरोपात घेतले नाही आणि मकोकाखाली गुन्हा दाखल केला नाही तर उद्या सकाळी दहा वाजता मोबाईल टॉवरवर चढून मी स्वतःला संपवून घेईल अशा भावना धनंजय देशमुख यांनी व्यक्त केल्या. जर या आरोपींना आता सोडले तर हे माझाही खून करतील. माझ्या भावालाही समाधान वाटेल की आपला भाऊ स्वतः संपला, तो अशा पद्धतीने मारला गेला नाही. जर सरकारने त्या आरोपीवर मकोकाखाली गुन्हा दाखल केला नाही तर सोमवारी सकाळी दहा वाजता गावातील टॉवरवर चढून मी स्वतःला संपवून घेणार आहे, असा इशारा धनंजय देशमुख यांनी दिला आहे. खंडणी ते खून असा तपास सीआयडीने करणे अपेक्षित असताना त्याचे नाव मकोकाखाली का घेतले जात नाही, असा सवालही देशमुख यांनी विचारला. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आठ जणांविरुद्ध मकोका कायद्यान्वये कारवाईचा प्रस्ताव दिला गेला, परंतु या प्रस्तावात वाल्मिक कराडचे नाव नसल्याने देशमुख कुटुंबीय आक्रमक झाले आहेत. सरकारने त्यांच्यावरही मकोकाखाली गुन्हा दाखल करावा, नाहीतर आम्हीच आमच्या जीवाचे बरे वाईट करून घेऊ, अशा भावना देशमुख कुटुंबीयांनी माध्यमांशी बोलून दाखवल्या.